uttarpradesh मधील prayagraj मध्ये mahakumbh मेळा सुरू झालाय. केंद्र सरकारपासून ते राज्य सरकारपर्यंत सगळ्यांनीच या mahakumbh मेळ्याच्या आयोजनासाठी प्रयत्न केलेत. mahakumbh मेळा म्हणजे 2025 मधला आध्यात्मिक क्षेत्रातील एक मोठी घटना आहे. दर 12 वर्षांनी दिव्य आध्यात्मिक अनुभूती घेण्यासाठी जगातील सर्वात भव्य असा मेळा म्हणजे कुंभमेळा. हा मेळा अतिभव्य, दिव्य आणि अविस्मरणीय करण्यावर uttarpradeshचे मुख्यमंत्री yogi adityanath यांचा विशेष भर आहे. आधीच्या मुख्यमंत्र्यांच्या काळात जे जे कुंभमेळे झालेत त्यापेक्षा आपला वेगळेपणा ठसला जावा यावर योगींचा भर आहे. भाजपला hindu प्रचारक म्हणून ओळखलं जातं, त्यामुळे या mahakumbh मेळ्याचा जास्तीत जास्त लाभ हा भाजपला होणार याची खात्रीच आहे. आणि या माध्यमातून योगी आपली प्रतिमा हिंदुत्ववादी जननायक म्हणून तयार करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. सर्वच राजकीय पक्षांच्या दृष्टीने हा mahakumbh मेळा अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचं राजकीय महत्त्व काय हेच आजच्या या भागातून जाणून घेऊया. पुराणात असं म्हटलंय की कुंभमेळ्याची सुरुवात ही हजारो वर्षांपूर्वी झाली आहे. पवित्र अमृत मिळवण्यासाठी देव आणि दानव यांच्यात युद्ध झालं. अमृत प्राप्त करण्याच्या उद्देशाने समुद्र मंथन ही संकल्पना पुढे आली. समुद्र मंथन 12 दिवस चाललं आणि ते 12 दिवस म्हणजे पृथ्वीवरील 12 वर्ष. अमृत प्राप्त झालं ते दानवांपासून लपवून ठेवण्यासाठी देवांनी अमृत कुंभ घेऊन पलायन केलं आणि या पलायनादरम्यान ज्या 4 ठिकाणी अमृताचे थेंब पडले ते म्हणजे हरिद्वार, prayagraj, Ujjain आणि नाशिक. आता विशिष्ट ग्रहस्थितीमुळे हा mahakumbh मेळा आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. 144 वर्षांनी असा योग आलाय आणि आता पुढे हा योग 22व्या शतकात येणार आहे. 26 फेब्रुवारीपर्यंत हा mahakumbh मेळा चालणार आहे. गंगा, यमुना, सरस्वती नदीच्या संगमावर महाकुंभच्या पहिल्याच दिवशी 1.5 कोटी भाविकांनी पवित्र स्नान केलं. uttarpradeshचे मुख्यमंत्री yogi adityanath यांच्यासाठी धार्मिक ते राजकीय अशी ही चांगली संधी आहे. 2027 मध्ये uttarpradeshात विधानसभा निवडणुका आहेत. mahakumbh मेळ्याच्या यशस्वी आयोजनाचा थेट फायदा भाजपला होणार आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपला uttarpradeshमध्ये जो फटका बसला ते अपयश योगींच्या झोळीत टाकण्याचा पुरेपूर प्रयत्न झाला. मात्र अपयशाचा ठपका पुसून काढत ते जोमाने कामाला लागलेत. आपण कुंभमेळ्यासाठी काय केलं हे जगाला सांगण्यात योगी कोणतीही कसूर ठेवत नाहीये. याआधी असं कुणीही केलं नाही हे सांगण्यात सुद्धा ते विसरत नाहीये.
या कुंभमेळ्यासाठी 6300 कोटींच्या घसघशीत निधीची त्यांनी तरतूद केली. फक्त एवढंच नाही तर कुंभमेळ्याचं क्षेत्रही 4000 हेक्टरपर्यंत वाढवलं. यंदा योगी सरकारने डिजिटल तंत्रज्ञानाचा सुद्धा वापर केलाय. आता फक्त भाजपलाच कुंभमेळ्याचं महत्त्व माहितीये असं नाहीये, काँग्रेस आणि इतर पक्षांना सुद्धा mahakumbh मेळ्याचं महत्त्व माहितीये. hindu विरोधी प्रतिमा पुसण्यासाठी mahakumbh मेळ्यात डुबकी मारणं काँग्रेससाठी राजकीय गरज झालीय. राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांचा सहभाग आम्ही hindu विरोधी नाही हे दाखवण्याचाच एक प्रयत्न असणार आहे. पंतप्रधान narendra modi, गृहमंत्री amit shah आणि भाजपचे अनेक दिग्गज नेते इथे पवित्र स्नान करणार आहेत. इतिहासात डोकावलं तर लक्षात येईल की कुंभमेळ्यात राजकारण्यांचा सहभाग हा असतोच. म्हणजे पंडित नेहरूंपासून अगदी पंतप्रधान मोदींपर्यंत सगळ्यांनीच वेगवेगळा अजेंडा घेऊन सहभाग घेतला. 2001च्या कुंभमेळ्यात सोनिया गांधी यांनी सुद्धा पवित्र स्नान केलं होतं आणि आताही hindu विरोधी टॅग काढून टाकण्यासाठी काँग्रेस डुबकी मारेल हे मात्र नक्की. म्हणजे एरवी वाटेल तशी hindu विरोधी वक्तव्य करायची आणि कुंभमेळ्यात येऊन ते पाप धुवून काढायचं आणि पुन्हा पहिले पाडे 55 असं म्हणत तयार राहायचं. आता uttarpradesh सारख्या राज्यात जिथे हिंदुत्ववादी राजकारणाचा मोठा प्रभाव आहे तिथे याचा थेट राजकीय परिणाम होतो. uttarpradesh सारखं राज्य जिथे राजकारणापासून प्रत्येक बाबतीत जात फॅक्टर व्यवस्थेच्या नसानसात भिनलाय, तिथे मतदाराला hindu म्हणून एका धाग्यात गुंफणं अशक्य मानलं जात होतं. परंतु हे शक्य आहे असा आत्मविश्वास आज उत्तर प्रदेशमध्ये निर्माण होऊ लागलेला आहे आणि याचं श्रेय हे yogi adityanath यांना द्यावंच लागेल. मोदींनंतर पंतप्रधान पदाचे दावेदार म्हणून योगींचं नाव सातत्याने पुढे येतं. yogi adityanath एका हातात विकास आणि एका हातात हिंदुत्व असे दोन खड्ग घेऊन मैदानात उतरलेत. mahakumbh मेळ्यामुळे विजयाचं पारडं आणखी जड झालंय. 2027च्या निवडणुकांसाठी भाजपला ही नामी संधी आहे आणि या माध्यमातून hindu मतांना आकर्षित करण्यात येणार यात काही शंकाच नाही. यावेळी सुद्धा mahakumbhमध्ये धर्म संसद आयोजित केली जाणार आहे. त्यात hindu आणि sanatan dharma यांच्या रक्षणावर चर्चा केली जाणार असून यात मंदिराचं संरक्षण, धर्मांतरण, संस्कृत आणि वेदांचं जतन या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. थोडक्यात काय तर yogi adityanath यांना आपली hindu जननायक ही प्रतिमा जनतेच्या आणि दिल्लीश्वरांच्या मनावर ठसवण्याची ही नामी संधी आहे आणि ही संधी योगी सोडणार नाहीत. सर्व शक्तिमान hindu नेत्याचं बिरुद आपल्याला जनतेकडून बहाल केलं जाईल याची योगींना खात्री आहे आणि तिसऱ्यांदा भाजपला सत्तेवर येण्यासाठी mahakumbh मेळा म्हणजे राजकीय मशागत आहे. यात हिंदुत्वाचं बीज पेरून तिसऱ्यांदा सत्तेत येण्याची भाजपची ही पूर्वतयारी आहे.
आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबते, पण अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहत रहा aakar digi9. नमस्कार.